या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. नवरात्रीमध्ये आपण आपल्या कुलदेवीसाठी अनेक सेवा या करत असतो. आपण घटस्थापना करतो, अखंड दिवा प्रज्वलित करतो, नऊ दिवसांचे उपवास आपण करत असतो. त्याचबरोबर आपण कन्यापूजनही या नवरात्रीमध्ये करत असतो. बऱ्याच महिला दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असतात. कोणी सिद्धकुंजिका स्तोत्राचं पठण करतं, कोणी महालक्ष्मी अष्टकमचं, तसेच श्रीसुक्तम, व्यंकटेश स्तोत्र, ललिता सहस्रनाम किंवा अगदीच नवार्णव मंत्राचं देखील पठण या मंत्रा या नवरात्रीमध्ये आपण सर्वजण करत असतो. ज्याप्रमाणे या सर्व सेवा नवरात्रीमध्ये अतिशय महत्त्वाच्या मानल्या जातात, त्याचप्रमाणे हवन या म्हणजेच हवन करणे ही सेवा देखील नवरात्रीमध्ये तेवढीच महत्त्वाची आहे. असं म्हणतात की नवरात्रीमध्ये आपण ज्या काही सेवा आपल्या कुलदेवीसाठी करत असतो त्या सेवा जर आपण हवन केला नाही तर अपूर्ण राहत असतात. आपल्या सर्व सेवा नवरात्रीमध्ये केल्या जाणाऱ्या सर्व सेवा या हवनाने पूर्ण होत असतात. म्हणूनच आपल्याला या नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमी तिथीला आपल्या घरामध्ये एक छोटासा हवन नक्कीच करायचा आहे. आता बऱ्याच महिलांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ या नवरात्रीमध्ये केले असतील. कुणी एक पाठ केला असेल, तीन, पाच, सात, नऊ, अकरा किंवा काही महिलांनी चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील केलेले असतील. आणि त्या महिलांनी नक्कीच आपल्या घरामध्ये अष्टमीला किंवा नवमीला तुम्हा ज्या तुम्हाला ज्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी आपल्या घरामध्ये एक छोटासा हवन करायचा आहे. बघा, जो दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये केले असेल, कुणी एक केला असेल, सात किंवा चौदा दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील तुम्ही केले असेल तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये छोटासा हवन करून आपल्या ज्या काही सेवा आपण नवरात्रीमध्ये केल्या आहे त्या से सेवांना पूर्णाहुती या हवनाने द्यायची असते. तर आता या व्हिडिओमध्ये आपण घरच्या घरी नवरात्रीत हवन कसा करायचा, अष्टमीला करायचा हवन की नवमीला करायचा, तसेच हवनासाठी आपल्याला कोणकोणती सामग्री लागणार आहे आणि हवन करत असताना आपल्याला कोणत्या मंत्रांचं उच्चार किंवा स्तोत्रांचं उच्चार करायचा आहे, पठण करायचं आहे, याबद्दल माहिती पाहणार आहोत. त्यामुळे माहिती स्किप न करता पूर्णपणे शेवटपर्यंत ऐका आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. तर बघा, नवरात्रीमध्ये हवन का करायचा असतो? तर बघा, आपण जेव्हा आपल्या घरामध्ये हवन करत असतो त्यावेळेस आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता असते ती बाहेर जाऊन घरामध्ये सकारात्मक वातावरण तयार होतं. आपण जेव्हा हवन आपल्या घरामध्ये करत असतो त्या हवनामध्ये आपण गोवऱ्या किंवा समिधा टाकत असतो आणि त्यामध्ये आपण तुपाची, साखरेची किंवा खिरीची आहुती देत असतो आणि ती आहुती दिल्यानंतर आपल्या घरामध्ये जो काही धूर तयार होतो आणि तो धूर आपल्या संपूर्ण घरभर पसरत असतो आणि त्यावेळेस आपल्या घरामध्ये इतकं छान आणि इतकं सुंदर वातावरण तयार होतं की ते वर्णन शब्दात करणं खरंच कठीण आहे. त्यामुळेच तुम्ही या नवरात्रीत नक्कीच अष्टमीला किंवा नवमीला हवन करून बघा, तुम्हाला कोणते अनुभव येतात. तुम्हाला हवन केल्यानंतर घरामध्ये वातावरण जे आहे ते कशा प्रकारचं वाटतं ते कमेंटमध्ये नक्कीच लिहून कळवा. तर बघा, नवरात्रीमध्ये आपण ज्यावेळेस हवन करत असतो त्यावेळेस आपण त्या हवनामध्ये आहुती देत असतो आणि आहुती दिल्यानंतर आपण स्वाहाकार करत असतो. आपण जेव्हा स्वाहाकार करत असतो, आपण स उदाहरणार्थ आपण जेव्हा हवनामध्ये तुपाची आहुती देतो, तूप टाकत असताना आपण शेवटी आहुती देताना स्वाहा असं म्हणत असतो. आपण जेव्हा स्वाहा म्हणत असतो तेव्हा आपली कुलस्वामिनी आहे किंवा जी देवी आई आहे ती आपलं तोंड उघडत असते आणि ज्यावेळेस आपण स्वाहा म्हणत आहुती देत असतो त्या पदार्थांची, तुपाची किंवा खिरीची, त्यावेळेस आपली देवी आई तिचं तोंड उघडून ती स्व तो स्वाहाकार आपल्या तोंडामध्ये अर्पण घेत असते, खात असते. म्हणून आपल्याला या नवरात्रीमध्ये नक्कीच घरच्या घरी छोटासा हवन करून आपला कुलस्वामिनीची कृपा प्राप्त करून घ्यायची असते. तर बघा, हवनासाठी हवन कधी करायचं? तर बघा, तुम्हाला नवरात्रीमध्ये अष्टमी किंवा नवमी तिथीला हवन करायचं आहे. बऱ्याच मंदिरांमध्ये अष्टमीला हवन केला जातो आणि बऱ्याच मंदिरांमध्ये नवमीला देखील हवन केला जातो. तुम्हाला अष्टमी किंवा नवमी तिथीला ज्या दिवशी वेळ मिळेल त्या दिवशी तुम्हाला छोटासा हवन तुमच्या घरामध्ये करायचा आहे. बऱ्याच महिलांनी दुर्गा सप्तशतीचे पाठ या नवरात्रीमध्ये केले आहे. तुम्ही अगदीच एक पाठ जरी दुर्गा सप्तशतीचा केला असेल या नवरात्रीमध्ये तरी देखील तुम्हाला अष्टमी किंवा नवमीला हवन करायचं आहे. आणि बऱ्याच लोकांना असं वाटतं की हवन करण्यासाठी भटजींची किंवा ब्राह्मणांची गरज असते, तसं तर असं अजिबात नाही. बघा, आपल्याला घरचे घरी अगदी छोट्याशा सोप्या पद्धतीने हवन हा करता येतो. त्यासाठी आपल्याला ब्राह्मणांची गरज भासत नाही. त्यासाठी आपल्याला घरच्या घरी हवन करण्यासाठी कोणकोणत्या वस्तू लागणार आहे ते आता आपण बघू. बघा, हवन करण्यासाठी आपल्याला हवन पात्र लागणार आहे. जर तुमच्याकडं हवन पात्र नसेल तर तुम्ही तुमच्याकडे तुमच्याकडे देवांसाठी ताम्हण असेल, तांब्याचं भांडं असतं, ते ताम्हण तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी माती टाकायची आहे आणि मग त्यावर तुम्हाला हवन सामग्री ठेवायची आहे. आता हवन सामग्री म्हणजे काय, तर बघा, जे काही धार्मिक पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानामध्ये तुम्हाला हवन सामग्री आणि हवनाची समिधा, त्या धार्मिक दुकानामध्ये तुम्हाला हवनाची समिधा आणि हवनाची सामग्री मिळेल. म्हणजेच झाडपाला असतो आणि त्याचबरोबर आंबा, पिंपळ, वड, रुई यासारख्या झाडांच्या फांद्या म्हणजे छोटे छोट्या फांद्या, लाकडं त्या हवन सामग्रीमध्ये तुम्हाला एखाद्या दुकानामध्ये, धार्मिक दुकानात मिळून जातील. त्याचबरोबर हवनासाठी आपल्याला शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. एक वाटीभर शुद्ध गाईचं तूप लागणार आहे. हवनासाठी शुद्ध गाईच्या तुपाचाच वापर आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर हवनासाठी हवनामध्ये आहुती देण्यासाठी आपल्याला थोडीशी साखर, थोडेसे पांढरे तीळ आणि थोडेसे तांदूळ लागणार आहे. तुमच्याकडे जर जव जवस असेल तर जवस देखील तुम्ही हवनामध्ये आहुती देण्यासाठी वापरू शकतात. आणि त्याचबरोबर आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हवनामध्ये आहुती देण्यासाठी देवी आईची प्रिय वस्तू म्हणजेच तांदळाची खीर लागणार आहे. बघा, देवी आईला तांदळाची खीर ही अतिशय प्रिय आहे आणि त्यामुळेच आपल्याला जेव्हा हवनामध्ये आहुती द्यायची असते त्यावेळेस आपल्याला शेवटी तांदळाच्या खिरीनेच स्वाहाकार करत हवनामध्ये आहुती ही द्यायची असते. त्यामुळे तांदळाची खीर ही हवनासाठी अतिशय महत्त्वाची आहे, ती तुम्हाला बनवायचीच आहे. आता सर्वप्रथम तुम्ही जेथे घटस्थापना केली असेल तेथे जागा असेल तर घटस्थापनेच्या समोरच बसून तुम्हाला हवन करायचं आहे. मग त्यासाठी तुम्ही एखादा पाट घ्यायचा आहे. त्या पाटावर तुम्हाला जे हवन कुंड तुम्ही घेतलं असेल ते ठेवायचं आहे. त्या पाटावर तुम्ही एक स्वच्छ लाल वस्त्र अंथरून घ्यायचं आहे आणि त्यावर तुम्हाला हवन पात्र असेल तर हवन पात्र ठेवायचं आहे किंवा जे तुम्ही ताम्हण घेतलं असेल ते ताम्हण ठेवायचं आहे. ते थेट तुम्हाला पा त्या पाटावर ठेवायचं नाही, त्यासाठी त्या खाली तुम्हाला काहीतरी आसन म्हणून घ्यायचं आहे किंवा एखादं छोटासा विटेचा तुकडासुद्धा तुम्ही घेऊ शकतात, कारण जे हवन पात्र आहे किंवा ताम्हण आहे ते गरम होणार आहे आणि मग त्यामुळे खाली जो पाट आहे तो गरम होऊन जळू शकतो. त्यामुळे तुम्हाला त्याच्या खाली काहीतरी स्टँड, एखादं स्टँड तुम्ही त्या पात्राखाली ठेवू शकतात. आता हवन कुंड ठेवल्यानंतर आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कुठलीही पूजा असो ती दीप प्रज्वलनानेच पूर्ण होत असते, त्यामुळे आपल्याला आधी दीप दिव्याचं पूजन करून घ्यायचं आहे. त्या दिव्याला शुद्ध गाईचं तूप टाकून वात टाकून प्रज्वलित करायचं आहे. दिव्याला हळद कुंकू गंध अक्षता फुलं अर्पण करायचे आहे आणि ओम श्री दीपदेवताभ्यो नमः म्हणून आपल्याला दिव्याचं पूजन करायचं आहे. आता यानंतर नंतर जे हवनकुंड किंवा जे ताम्हण तुम्ही ठेवलं आहे त्या त्यालाही तुम्हाला हळद कुंकू अक्षता लावून फुल वाहायचं आहे आणि त्या ताम्हणामध्ये तुम्हाला आधी थोडीशी माती टाकायची आहे खाली, कारण ते ताम्हण जेव्हा आपण हवन सुरू करणार आहोत त्यावेळेस काळं पडण्याची शक्यता असते, म्हणून आपल्याला खाली थोडीशी माती टाकायची आहे. माती टाकल्यानंतर तुम्हाला त्या मातीवर ज्या काही हवनाच्या तुम्ही सा जी लाकडे हवनासाठी आणलेली आहे ते तुम्हाला पसरवून घ्यायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला थोडीशी समिधा म्हणजे जे झाडपाला तुम्ही जो आणलेला आहे तो तुम्हाला त्यावर टाकायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला भीमसेनी कापूर देखील हवनासाठी लागणार आहे. भीमसेनी कापराचे तुकडे टाकायचे आहे आणि यानंतर थोडंसं तूप टाकून तुम्हाला तो हवन प्रज्वलित करायचा आहे. आता कोणत्याही कार्याची सुरुवात ही आपल्याला गणपती बाप्पाच्याच पूजनाने करायची असते, त्यामुळे जेव्हा हवन प्रज्वलित केला त्यावेळेस हवनामध्ये आपल्याला अकरा वेळा तुपाची आहुती द्यायची आहे. तूप अकरा वेळा तूप टाकून आपल्याला ओम श्री गण गणप गणपतये नमः स्वाहा असं म्हणत गणपती बाप्पाचे स्मरण करायचं आहे. आता जेव्हा तुम्ही हवनातील सॉरी त्या हवनपात्रातील अग्नी प्रज्वलित झाल्यावर तुम्हाला सर्वप्रथम शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे. आधी सर्वात आधी तुम्हाला गणपती बाप्पांच्या नावाने आहुती द्यायची आहे. आणि बघा, आहुती देताना जेव्हा आपण स्वाहाकार करत असतो तेव्हा आपल्याला जो स्वाहा म्हणत असतो तो मोठ्याने म्हणायचा आहे. आता तुम्ही जेव्हा हवन सुरू झालं तर सर्वप्रथम ओम श्री गणगणपतये नमः स्वाहा असं म्हणत तुम्हाला आहुती द्यायची आहे. असं तुम्हाला अकरा वेळा म्हणायचं आहे. आता यानंतर आपल्याला जर आपण दुर्गा सप्तशतीच्या पाठाने आपल्याला हवन हवनामध्ये आहुती द्यायची असेल तर आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ म्हणून हवनामध्ये आहुती द्यायची आहे. बघा, दुर्गा सप्तशतीच्या पा एक ते तेरा अध्यायामध्ये संपूर्ण अध्याय आपल्याला वाचायचे असतात आणि त्यानंतरच प्रत्येक ओवीच्या शेवटी आपल्याला स्वाहा म्हणत या हवनामध्ये आहुती द्यायची असते. जसं की तुम्ही जर दुर्गा सप्तशतीच्या पाठाच्या ओव्यांनी जर आहुती देणार असेल तर तुम्ही तसंही करू शकतात. बघा, जसं सुरुवातीला आपण अध्याय पहिला सुरू झाला की पहिली ओवी, सूर्यतनय सावर्णी मनु बोलती आठवा, उत्पत्ती कथा त्याची ऐक विस्तार सांगतो स्वाहा, असं प्रत्येक ओली ओवी संपल्यानंतर आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. आता स्वाहाकार करत असताना आपल्याला आपल्या तीन बोटांचाच वापर करायचा आहे. जी सा सामग्री आपण हवनामध्ये आहुती देणार आहोत तर ते तीन बोट कोण कुठले, तर करंगळी आणि अनामिका सोडतात तीन बोट, म्हणजे तुमच्या अंगठ्याजवळचं बोट सोडायचं आहे आणि करंगळी सोडायची आहे आणि जी मधली दोन बोटे आणि अंगठा आहे त्याच्या सहाय्याने तुम्हाला हवनामध्ये आहुती द्यायची आहे. आपण कुंकुमार्चनच्या वेळेस ज्याप्रमाणे कुंकुमार्चन तीन बोटांनी करतो त्याचप्रमाणे तुम्हाला हवनामध्ये आहुती द्यायची आहे तीन बोटांनी. आता तुम्ही जर दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाच्या वाचनाने आहुती देणार असेल तर तुम्ही तेही करू शकतात. प्रत्येक ओवीच्या शेवटी तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे. स्वाहा म्हणत असताना तुम्हाला मोठ्या आवाजात स्वाहा असं म्हणायचं आहे, कारण तुम्ही जेव्हा स्वाहाकार करत असतात, स्वाहा म्हणत असतात तेव्हा आई भगवती आपलं तोंड उघडत असते आणि आपण ज्या काही वस्तूंनी पदार्थांनी स्वा आहुती देत असतो ते पदार्थ आई भगवती आपल्या तोंडामध्ये घेत असते. त्यामुळे आपल्याला मोठ्या आवाजात स्वाहा असं म्हणायचं आहे. आता दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाने जर स्वाहाकार करायचा असेल, हवन करायचं असेल तर त्यासाठी जास्त वेळ लागणार आहे. जर तुमची तेवढा वेळ बसून राहण्याची, हवन करण्याची तयारी असेल तर तुम्ही दुर्गा सप्तशतीच्या ग्रंथाने करू शकतात किंवा तुम्ही श्रीसुक्तमचं पठण करूनही हवनाची आहुती देऊ शकता. तुम्ही एक वेळा श्रीसुक्तमचं पठण करू शकता, तुम्ही सोळा वेळाही सुरू श्रीसुक्तमचं पठण करून हवनाची आहुती देऊ शकतात, स्वाहाकार करू शकतात. श्रीसुक्तमचा प्रत्येक ओ ओवी संपल्यानंतर तुम्हाला स्वाहाकार करायचा आहे.
की जसं हरिओम हिरण्यवर्णा हरिणी सुवर्ण रजत सरजाम चंद्रायरणमय लक्ष्मी जात वेदो मावह स्वाहा, अशा प्रकारे प्रत्येक ओवी झाल्यानंतर आपल्याला स्वाहाकार करायचा आहे. स्वाहा मोठ्या आवाजात म्हणायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्राच्या पठणाने देखील स्वाहाकार करू शकतात, आहुती देऊ शकतात. आता हे सर्वच आम्हाला ताई वाचता येत नाही, दुर्गा सप्तशती आम्हाला वाचता येत नाही, आम्हाला श्रीसूक्त म्हणता येत नाही किंवा सिद्धकुंजिका स्तोत्रही आम्हाला म्हणता येत नाही, मग काय करायचं? तर अशा वेळेस तुम्ही नवार्णव मंत्राचं पठण करून हवनामध्ये स्वाहाकार करायचा आहे, आहुती द्यायची आहे. आता नवार्णव मंत्र म्हटल्यावर ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, ज्यावेळेस तुम्ही स्वाहा म्हणणार आहात त्याच वेळेस तुम्हाला हवनामध्ये आहुती द्यायची आहे, स्वाहाकार करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे स्वाहा, स्वाहा म्हणताच तुम्ही ज्या काही हवनच्या सामग्री आहे किंवा ज्या वस्तू आहे त्याचे तुम्हाला स्वाहाकार त्या हवनामध्ये करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही एकशे आठ वेळा नवार्णव मंत्र म्हणून हवन करू शकतात, हवनामध्ये आहुती देऊ शकतात. आता हवनामध्ये आपण जी सामग्री एकत्र केली होती, पांढरे तीळ, तांदूळ, साखर, तूप होतं, त्याची आपण आधी सर्वप्रथम आहुती देऊन घ्यायची आहे. आणि सर्वात शेवटी म्हणजे ज्यावेळेस आपल्या या सर्व वस्तू हवनामध्ये आहुती देऊन होणार आहे, स्वाहाकार होऊन करणार आहो होणार आहे, त्याच्यानंतर आपल्याला तांदळाच्या खिरीची आहुती शेवटी द्यायची आहे. कारण बघा, खिरीमध्ये दूध असतं आणि द्रव पदार्थ असल्यामुळे आपण जो हवनाचा अग्नी प्रज्वलित केला होता तो विझण्याची शक्यता असते. त्यामुळे तुम्हाला सर्वात शेवटी तांदळाच्या खिरीची आहुती द्यायची आहे. आणि तांदळाच्या खिरीची आहुती देत असतानाही तुम्हाला ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. आता तुम्ही एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा जप करणार असेल तर तुम्ही अंदाजे नव्वद वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र जप करून घ्यायचा आहे आणि बाकीच्या वस्तू टाकून घ्यायच्या आहे हवनामध्ये. आणि शेवटी तुम्हाला खिरीची आहुती द्यायची आहे. अशा प्रकारे तुम्ही एकशे आठ वेळा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या नवार्णव मंत्राच्या स्वा सहाय्याने हवनामध्ये आहुती द्यायची आहे, स्वाहाकार करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हवन करायचं आहे. आणि हवनामध्ये आहुती देत असताना तुमच्या घरात ज्या काही सर्व व्यक्ती असतील त्या सर्व व्यक्तींनी हवनामध्ये आहुती द्यायची आहे. हवनामध्ये सर्व घरातल्या सदस्यांनी सहभाग करायचा आहे. जितका आपल्या घरामध्ये व्यक्ती असतील त्या सर्वांनीच हवनामध्ये वेगवेगळ्या पदार्थांची आहुती ही द्यायची आहे. तर अशा प्रकारे हवनामध्ये आहुती देऊन झाल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटी बारा वेळा ओम श्री वैष्णवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. ओम श्री विष्णवे वैष्णवे नमः असं बारा वेळा आपल्याला म्हणायचं आहे. म्हणजेच आपल्याकडून जर हवन करताना काही चूक झाली असेल तर चुकांबद्दल आपल्याला क्षमा देवी आईकडे मागायची आहे. बघा, जर हवन करताना आपल्याकडून काही छोट्या मोठ्या चुका झाल्या तरी घाबरण्याचं काहीच गरज नाही. देवी आई आपल्याला याबद्दल काही शिक्षा देणार नाही. आपली जी काही सेवा असते ती साधीभोळी सेवा असते आणि ती आपल्या देवी आईपर्यंत नक्कीच पोहोचत असते. म्हणून जर हवन करताना किंवा नवरात्रीत कोणत्याही सेवा करताना आपल्याकडून काहीही चूक झालेली असेल तर ती चूक मनात न ठेवता तिच्याबद्दल जास्त विचार करायचा नाही. देवी आई आपल्याला शिक्षा अजिबात देत नसते. देवी आईला जो प्रिय असतो तो आपल्या मनातला भाव, आपल्या मनातली श्रद्धा. त्यामुळे जर हवन करताना काही चुका झाल्या तर घाबरायचं नाही. देवी आईकडे त्यासाठी क्षमा मागायची आहे. ज्याप्रमाणे आपण दुर्गा सप्तशती पाठ वाचल्यानंतर क्षमा प्रार्थना स्तोत्र म्हणतो, त्याचप्रमाणे आपल्याला हवन करून झाल्यानंतर क्षमा मागायची आहे आणि हवन पूर्ण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण जो दुर्गा सप्तशतीचा पाठ नवरात्रीमध्ये केला होता किंवा पारायण केलं असेल एक, सात, अकरा किंवा चौदा, त्याचं उद्यापनही आपल्याला या हवनाद्वारेच करायचं आहे. आपल्याला शेवटच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी आपण जेव्हा घट हलवणार आहे त्या दिवशी आपल्याला पूर्णाच्या आरत्या करायच्या असतात आणि कुलस्वामिनीचा कुळाचार त्या दिवशी करायचा असतो. पूर्णाच्या आरत्या करून आपण आपल्या दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं देखील उद्यापन करत असतो. दुर्गा सप्तशतीच्या पाठाचं सेपरेट असं काही उद्यापन नसतं. आपण हवन करायचा असतो आणि त्याचबरोबर पूर्णाच्या आरत्या देखील करायच्या असतात. यानेच आपला दुर्गा सप्तशतीच्या जो काही पा पारायण होतं त्याचं उद्यापन होत असतं. तर अशा प्रकारे नवरात्रीत घरच्या घरी आपल्याला छोटासा हवन करायचा आहे आणि हवन केल्यानंतर आपल्या घरामध्ये किती सात्विक लहरी तयार होतात याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणारच नाही. आणि तुम्ही एकदा का या नवरात्रीत हवन केला तर तुम्ही प्रत्येक नवरात्रीमध्ये हवन करणार आहात ही माझी गॅरंटी आहे. तर झालेली माहिती स्वामी महाराजांच्या चरणी आणि आई भगवतीच्या चरणी अर्पण करून आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीसोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.